काल आम्ही नर्मदा परिक्रमा करून आलो आणि खूप दमलेलो होतो, त्यामुळे सगळ्यांनी आराम केला मस्त. आता आम्ही आज निघालोय घरी जायला, पण त्याआधी आम्ही कुबेरभंडारीचं दर्शन घेणार आहोत. ह्या दादांचा नंबर त्यांनी सांगितलाच आहे, तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि जर कोणाला इथे फिरायला यायचं असेल तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you. Garudeshwar किंवा नर्मदा परिक्रमा करण्यासाठी किंवा गरुडेश्वर फिरण्यासाठी जर तुम्ही येत असाल तर आम्हाला इथे एक दादा मिळाले, त्यांनी छान सर्व्हिस दिली गाडीचीही आणि राहण्यासाठीही त्यांच्याकडे छान सोय आहे. तर तुम्हाला जर त्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यांना करा. तुम्ही त्यांच्याकडूनही थोडी माहिती जाणून घ्या इकडली.
नाम है विजय भाई तड़वी. मेरा नंबर है mobile nine zero two three two zero double three seven eight. मैं एकता नगर का रहने वाला हूँ, मैं टैक्सी ड्राइवर हूँ. मैं आपको यहाँ पे टूरिस्ट घुमा सकता हूँ.
दादांचं नेचर खरंच खूप हेल्पफुल आहे आणि खूप मेहनती आहेत ते. सो तुम्ही जर इकडे याल फिरायला तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर आमची परिक्रमा पूर्ण होऊन आम्ही दुसऱ्या दिवशी परतीच्या प्रवासाला निघालो. आमची परतीची ट्रेन वडोदरावरूनच होती, पण ट्रेन दुपारची होती म्हणून मग आम्ही सकाळी निघालो कुबेरभंडारी मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. कुबेरभंडारी मंदिर हे चानोद शहराजवळील karnali गावात आहे. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळचे स्टेशन आहे वडोदरा. वडोदरापासून साठ किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. वडोदरावरून स्थानिक वाहतूक उपलब्ध आहे. तसेच तुम्ही प्रायव्हेट ऑटो किंवा कारही करू शकता. मंदिराजवळ पार्किंगची सोयही चांगली आहे. कुबेरभंडारी स्थान हे नर्मदा नदीच्या काठावर एक स्वयंभू भगवान शिवाचे मंदिर आहे. इथे जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे. हे मंदिर पंचवीसशे वर्षे जुने आहे. नर्मदा नदीच्या किनाऱ्यापासून आठशे फूट उंचावर हे स्थान आहे. या मंदिराला कुबेरेश्वर महादेव मंदिर पण म्हणतात. एक आख्यायिका असे सांगते की शंकर पार्वती एकदा या घनदाट जंगलातून जात होते. पार्वतीला तहान आणि भूक लागली, पण जवळ काहीच दिसत नव्हते. मग ते नर्मदा नदीच्या काठावर आले. त्यावेळी पार्वती शंकराला म्हणाली, तुमचे भक्त पण असेच व्याकुळ होतात का? तेव्हा शंकरांनी अन्न पाण्याची देवता म्हणून तेथेच कुबेर नाव धारण करून थांबले. त्यामुळे या मंदिराला कुबेरेश्वर महादेव मंदिर किंवा कुबेरभंडारी शिवमंदिर असेही म्हणतात. तर आता आम्ही आज जात आहोत कुबेर भंडारींचे दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये फोटोग्राफी शूटिंग करायला परवानगी नाही, म्हणून मग आम्ही काही संग्रहित फोटो टाकले आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
दर्शन करून बाहेर आलो की बाजूला पिंपळाचे झाड आहे, तिकडे बारा ज्योतिर्लिंग आहेत. पिंपळाला प्रदक्षिणा घालताना त्या बारा ज्योतिर्लिंगांचेही दर्शन होते. बारा ज्योतिर्लिंगाची नावंही तिथे दिलेली आहेत. बाहेरून जेव्हा आपण देवासाठी नारळ फुले घेतो तेव्हा त्याबरोबर एका पिशवीत दूध देतात, ते आपण ह्या बारा ज्योतिर्लिंगांवर अर्पण करू शकतो. तसेच इकडे गणेशजी, हनुमानजी, रणछोडराय अशी बरीच लहान लहान मंदिरेही आहेत. ह्या मंदिराची अजून एक आख्यायिका आहे. रामायण काळातील ब्रह्माचा मुलगा पुलस्त्य आणि त्याचा मुलगा विश्रवा यांच्याबद्दलची कथा आहे. विश्रवाला इद्विदा आणि कैकसी या दोन पत्नी होत्या. इद्विदा ही भारद्वाजची मुलगी होती आणि कैकसी ही सुमाली राक्षसाची मुलगी होती. इद्विदाला कुबेर नावाचा एकच मुलगा होता आणि कैकसीला रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण हे तीन पुत्र होते आणि त्यांना विभाषिनी आणि शूर्पणखा या दोन मुली होत्या. तर यावरून हे कळते की कुबेर हा रावणाचा मोठा भाऊ, म्हणूनच त्याला लंकेचा राजा घोषित करण्यात आले. पण यामुळे रावण खूप रागावला आणि त्याने भगवान शिवाची पूजा करायला सुरुवात केली. शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला शक्तीचे वरदान दिले. मग रावणाने लंकेवर हल्ला केला आणि कुबेराला लंकेतून हाकलवून लावले. त्यानंतर कुबेर नर्मदा नदीच्या तीरावर कर्नाली येथे आले आणि त्यांनी भगवान शंकराचे ध्यान करण्यास सुरुवात केली आणि महाकाली मातेची प्रार्थनाही केली. भगवान शिव त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन प्रकट झाले, परंतु त्यांना लंकेचे राज्य परत देऊ शकले नाहीत. म्हणून त्यांना देवतांच्या संपत्तीचे रक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली. म्हणूनच त्यांना kuberbhandari असे म्हटले जाते. भगवान शिवाने त्यांना स्वतःसोबत स्थान दिले आणि या ठिकाणी स्वयंभू प्रकट झाले. तेव्हापासून हे स्थान लोकांच्या श्रद्धेचे केंद्र बनले. kuberbhandari ही धनाची देवता आहे, म्हणून अशी इकडे मान्यता आहे की जर इथे आपण दर्शन घेतले तर आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते. तर नक्की सगळ्यांनी इकडे येऊन एकदा तरी दर्शन घ्यावे.
इकडल्या सगळ्या लहान लहान मंदिरांचे दर्शन घेत घेत आम्ही येऊन पोहोचलो महाकाली गुफेच्या इकडे. तिथे महाकालीचे आपल्याला दर्शन होते आणि तिकडेच कुबेरभंडारी यांचे तपस्या स्थळ आहे, जिकडे त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश ह्यांचे शिवलिंग रूपात स्थापना केली होती. चला तर मग आपण ते पाहूयात आता ते स्थान. हे इकडे आहे महाकालीची मूर्ती. दर्शन घेऊयात आपण महाकालीचे आणि बाजूलाच एक शिवलिंग सुद्धा आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊयात.
हे पहा, आपण आता ह्या गुफेमध्ये जातोय. इकडेच kuberbhandari यांचे तपस्या स्थळ आहे. तर आपण जाऊयात, दर्शन घेऊयात तिकडे. इकडे आत गुफेत गेलो की एक महाराज बसलेले असतात. ते आपल्याला आशीर्वाद म्हणून तांदूळ आणि काही फुलं देतात. ती आपण आपल्या तिजोरीत घरी नेऊन ठेवायची असतात. गुफेतनं बाहेर आलो की बाजूलाच कार्तिकेय स्वामींची देखील मूर्ती आहे. महाकालीचे दर्शन घेऊन आपण बाहेर आलो की डाव्या हातालाच नर्मदा मैया आहे. तर तिकडेही आम्ही नर्मदा मैयाचे दर्शन घेतले छान असे.
इकडे अशी श्रद्धा आहे की पाच अमावास्येला जर आपण मनोभावे कुबेरभंडारींचे दर्शन घेतले तर आपल्याला इच्छित फल प्राप्त होते. तसेच धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या दिवशी खऱ्या भावनेने कुबेरभंडारी मंदिरात जाणारा कोणताही भाविक रिकाम्या हाताने परतत नाही, अशी या मंदिराविषयीची श्रद्धा आहे. म्हणूनच अमावास्येला मंदिरात खूप गर्दी असते. चार ते पाच तास रांगेत उभे राहून मग दर्शन होते. अमावास्येच्या दिवशी वडोदरा ते कर्नाळी येथे सहज पोचता यावे म्हणून विशेष बसची व्यवस्थाही करण्यात येते. इकडे नर्मदा मैयामध्ये बोटी आहेत. आपणही त्या बोटीतनं नर्मदा मैयामध्ये एक फेरफटका मारू शकतो किंवा समोरच एक मंदिर आहे नीलकंठ धाम म्हणून, तिथेही आपण ह्या बोटीने क्रॉस करून नर्मदा मैया क्रॉस करून जाऊ शकतो. अशा प्रकारे आमचे छान दर्शन झाले आणि इथेच मंदिरात प्रसादही असतो, तोही आम्ही घेतला. खूप छान प्रसाद होता आणि त्याच्यानंतर आम्ही वडोदऱ्याला येऊन आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमचा हा नर्मदा परिक्रमेचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आमच्या पेजलाही सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गिरनारी, नर्मदे हर.